बदलापूर पूर्व पोलिसांनी दोन अट्टल चोरट्यांना बेडा ठोकल्यात हे चोरटे रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर वाकवून चोऱ्या करायचे बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या अशाच एका गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी आरोपींची ओळख पटवून त्यांचा माग काढला आणि त्यांना बेडा ठोकले दीपक उर्फ जोथा शैलेश झा आणि आकाश उर्फ राजू उर्फ बटल्या संतोष सिंग अशी त्यांची नावं आहेत त्यांच्या चौकशीत त्यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक आणि सोलापूर जिल्ह्यातील बारशे असा एक गुन्हा केल्याची कबुली दिली आहे या दोघांकडून दोन मोबाईल अडतीस हजारांची रोख रक्कम आणि एक मोटारसायकल पोलिसांनी जप्त केली अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी श्री किरण बालोळकर आणि क्राईम पी आय श्री राजेश गझल यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या डीबी पथकाने एक दोन आरोपी अटक केलेले आहेत एकूण त्यांच्याकडनं चार गुन्ह्यांची उकल झालेली आहे त्यापैकी तीन गुन्हे जे आहेत ते आपल्या ठाणे शहर हद्दीतील आहेत त्यामध्ये बदलापूर पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्याचबरोबर एक सोलापूर जिल्ह्यातील बारसी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा त्यांच्याकडनं उघडलीस आलेला आहे जे सेटर आहे ते सेटर उचकवून काढणे आणि त्यातून चोरी करणे घरफोडी करण्याचा हा त्यांचा मोडस ऑपरेटिंग एक होती या गुन्ह्यामध्ये एक दोन मोबाईल आणि एक अडतीस हजार हजार रुपये रिकवर झालेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोटरसायकल एक रिकवर झालेली आहे